भंडारा जिल्ह्यातील भंडारा तालुका अंतर्गत येणाऱ्या ग्रामपंचायत सावरी परिसरातील इंदिरानगर मध्ये दूषित पाणी पुरवठ्यामुळे अनेक नागरिकांना आता अतिसार रोगाची लागण होऊ लागली आहे. गावात दूषित पाणी पुरवठा होत असल्याने नागरिकांमध्ये तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. अनेक तक्रारी करून देखील गावातील पाणी पुरवठा करणाऱ्या ढोल्याची परिस्थिती अतिशय खराब असल्याने तथा नव्या पाईपलाईनचा काम संथ गतीने होत असल्यामुळे नागरिकांच्या शरीरांवर याचा परिणाम आता जाणवू लागला आहे. त्यामुळे आता गावातील जवळपास एकाच दिवशी 11 रुग्णांना प्राथमिक आरोग्य केंद्र शहापूर येथे दाखल करण्यात आले. त्यापैकी काही रुग्णांची परिस्थिती नाजूक असून सामान्य रुग्णालय भंडारा येथे पुढील उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. प्रदीप मुरलीधर ढोके, अंजली नितीन गजभिये, नुपूर सोनू मेश्राम, मयूर अशोक मेश्राम, सुंदर भोला मडामे, शकुंतला शिवशंकर बागडे, रायवंता राजेश बागडे, पल्लवी अविनाश सांगोडे तथा मोहनलाल ब्रिजलाल साहू हे सर्व नागरिक रुग्णालयात दाखल असून यांच्यावर उपचार सुरू आहे. ग्रामपंचायत प्रशासनाच्या तुघलकी कारभाराचा फटका गावातील अजून किती नागरिकांना बसणार व नागरिक अशा प्रकारे दवाखान्यात दाखल होत असल्यामुळे इंदिरानगर येथे मोठ्या प्रमाणावर भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
तुमचं वय?
50 ते 55.
तुमचं राहणं कुठं असते?
सावरी, इंदिरानगर, अरुणनगर लेआउट, सावरी.
हां, तुमचं प्रकृती कधीपासून बिघडली?
3 दिवसा अगोदर.
अच्छा, तुम्हाला काय काय लक्षणं दाखवतात? काय काय तुमच्या शरीराला बाधा झाली, काय त्रास आहे?
मला का नाही संडासची हे होती.
अच्छा.
आणि मग त्याच्यानंतर मी प्रायव्हेट दवाखान्यातून दोन गोळी मुलाजवळ आणलो होतो, पण ते खाल्ल्याच्या नंतर आराम नाही झाला. त्याच्यानंतर काल दवाखान्यामध्ये गेलो धावळेजवळ, त्यानं ग्लुकोजची बाटल लावला आणि 3-4 इंजेक्शन घातला तिथं.
तुम्हाला तुमच्या शरीराला कुठले कुठले म्हणजे त्रास आहे आता?
आता तर मगाशी आलो होतो इथं
PSCला.
शहापूरच्या
शहापूरच्या रुग्णालयात.
2 वाजे गाडी आली होती इंदिरानगरला.
2 वाजता गाडी आली.
हो, 2 वाजे गाडी आली होती तिथं कमीत कमी
दिलंय.
अच्छा.
आणि इंजेक्शन सिप्रोफ्लॉक्स वगैरे दिलंय, इंजेक्शन मेट्रो दिलंय.
टोटल रुग्ण किती होते?
सर, सकाळी 2 वाजतापासून ते 5 वाजेपर्यंत 9 पेशंट आले आणि मग त्याच्यानंतर 2 आणखी आले, म्हणजे इन टोटल 11 पेशंट असे आले.
11 पेशंट.
11. आणि त्याच्यापैकी काही जण भंडाऱ्याला रेफर झाले.
20ही पेशंटला सेम सारखेच डिसीज दाखवत?
ऑलमोस्ट सगळ्यांना सेम होते, फक्त काही जणांना ॲबडॉमिनल पेन होते आणि काही जणांना फक्त चक्कर येत होतं, म्हणजे वीकनेस होता आणि बाकीच्यांना लूज मोशन्स आणि वोमिटिंग.
सगळ्यांना अच्छा.
ओके.
हे कशी
बरं, कुठले आहेत सर्व पेशंट?
इंदिरानगर, सावली.
इंदिरानगर सावली.
इंदिरानगर आणि सावली.
बरं, हे कशामुळे झालं असेल आपलं काय हे आहे?
झालं अशी शक्यता आहे.
मला असं वाटतं की हे दूषित पाण्यामुळेच झालेलं आहे, कारण की इतकं जणांना एपिडेमिक होणं हे म्हणजे टोटल पॉप्युलेशन वाईज बघितलं तर हे पाण्यामुळेच झालेलं आहे. तसं उद्या आम्ही त्याची चौकशी करायला जात आहोत आणि उद्या म्हणजे.
अच्छा.
एक आदमी अपने घर से निकलकर किसी गांव जा रहा था, पर अचानक शहर से कुछ दूर ट्रक के साथ टक्कर में एक्सीडेंट हो जाता है। ऐसे में वो रास्ते पर घायल पड़ा रहता है। उसके शरीर से बहुत खून बह रहा है। उस आदमी की ओर देखकर रास्ते से जाने वाले लोग वीडियो और फोटो खींचने लगे। एक आदमी उसका मोबाइल उठाता है और कहता है, इसके पास तो एंड्रॉयड मोबाइल है, पर मोबाइल लॉक किया हुआ है, इसके परिवार वालों को कैसे बताया जाए। सोच में पड़ जाता है। तभी एक दूसरे आदमी ने इंसानियत दिखाते हुए एम्बुलेंस को फोन किया, पर एम्बुलेंस को पहुंचने में काफी समय लग रहा है। दूसरे लोग उसे देखकर सिर्फ ये बोल रहे हैं, हाय बेचारा, कोई उसे बचा भी नहीं पा रहा है। ऐसे में घायल आदमी की कोई भी सही मदद नहीं कर पा रहा है। इसी कारण आदमी की जान भी जा सकती है। काश उसके गाड़ी पर व्हीकल ट्रैकिंग स्कैनर लगा होता तो कोई भी आदमी उसे स्कैनर से स्कैन कर उसके परिवार को मदद के लिए या जानकारी दे पाता। ये स्कैनर तुरंत मैसेज भेजता है, क्या आपने अपनी गाड़ी पे VT scanner लगाया हुआ है? सावधानी ही सुरक्षा है।